CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. निवडणूक जिंकण्याच्या हव्यासापोटी राहुल बोंद्रे महिलांना ठरवत आहेत जुगारी, सोशल मीडियावर वेगाने व्हिडिओ व्हायरल. Chikhli मतदारसंघातील माजी आमदार राहुल बोंद्रे यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यामध्ये महिलांबद्दल आक्षेपार्ह विधान केलं गेलं असल्याचं बोललं जातंय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या जिल्ह्यातील या प्रकारांनी जनभावना संतापल्याचे पाहायला मिळत आहे. या व्हिडिओत राहुल बोंद्रे तब्बल 88% महिला ऑनलाईन गेम खेळत असल्याचा नवीन जावई शोध त्यांनी लावलाय. राहुल बोंद्रे एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी पुढे जाऊन ऑनलाईन गेम खेळणाऱ्या महिला गॅम्बलिंगकडे वळतात आणि आपल्या देशात गॅम्बलिंगला परवानगी नाही असं म्हणत महिला ऑनलाईन गेमच्या माध्यमातून जुगार खेळतात असा धक्कादायक आरोप राहुल बोंद्रेंच्या विधानातून पुढे येत असल्याचे पाहायला मिळते. त्यामुळे Chikhli मतदारसंघासह परिसरात राहुल बोंद्रेंच्या विधानामुळे महिलांसह नागरिकात रोष व्यक्त केला जातोय. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Chikhli, Buldhana.
जवळपास 88% महिला या टाइमपास म्हणून ऑनलाईन गेम्स खेळत राहतात. 88% महिला या टाइमपास म्हणून ऑनलाईन गेम्स खेळत राहतात. ऑनलाईन गेम्स हळूहळू ऑनलाईन गॅम्बलिंगकडे वळते आणि ऑनलाईन गॅम्बलिंग ज्याला आपल्या देशामध्ये परवानगी नाही.
Chikhli cable नेटवर्कच्या GTPL box CCN news पाहण्यासाठी चॅनल नंबर 72 पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.